गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय. आज तुम्हाला मी प्रभू रामचंद्राबद्दल बोलू लागलेले आहे, थोडं सांगते, कारण बरेच भाग सांगितले, जे जे लक्षात आले ते सांगितले. तर आजचं त्यांचंच पहिल्या आरंभाला सांगते, कारण प्रभू रामचंद्राची लीला, कृष्णलीला ही काय सामान्य आहे का? हे सामान्य नाही, पण काहीतरी पुण्य फळले बहुत दिसा, काहीतरी आहे. मी काही इकडं तिकडं बोलत नाही, फक्त असणारे भगवंताचे चरित्र सांगू लागलेले आहे, कारण आठवते ते सांगते, कारण मनामध्येच आहे, काही कुठं लिहिलेलं नाही, वाचलेलं मी ऐकलेले, श्रवण भक्ती झालेली आहे किंवा केलेली आहे ते सोडून द्या विषय, त्याचा मोठेपणा नको आपल्याला. पण ऐकलेले चरित्र देवाचे वर्णन करणं पुण्यच आहे असं सांगितले महात्मे सांगते, त्याप्रमाणे करू लागलेले आहे. प्रभूच्या प्रभू रामचंद्रावर बोलवलं बोलायचं आता या ठिकाणी बोलू लागले, पण सांगते आधी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गोपाल कृष्ण भगवान. संत चरित्र आणि देवचरित्र फार पुण्य सांगतात, कारण अनंत जन्मीचं पुण्य लागतं संत चरित्र देवचरित्र वर्ण्याकरता. काय आसन वर्णा वाटतंय, सांगा वाटतंय, एवढीच गोष्ट खरी. मला कुठली अपेक्षा नाही, मी केली नाही आणि करणारही नाही, काही गरजही नाही मला त्याची. पण आता मी सांगू लागले की रामप्रभू वनवासामध्ये गेले, त्याच्यात काही काळात सीता नेली, कारण त्यांनी मागाला भाग सांगितलेला आहे थोडा कुठंतरी, तर सांगितलं सीता गेली. मग राम त्या राक्षसाला मारून आले, कारण ते सुवर्णाचा हा झालेला हरण होता, ते मारीची नावाचा, त्याला मारून इकडं आले. वापस आल्यावर त्यांनी पाहिलं, लक्ष्मणा सीता कुठं गेली रे? त्यांनी सांगितलं असं असं झालंय, नेली ती सीता. कुठं गेली सीता? जे त्यांनी आक्रोश कर करायला लागले, कारण हे सगळं नाटक होतं बरं का देवाचं. कशामुळे होतं? एक तर वाल्मिकाने लिहिलेलं होतं, कारण कसं आहे, देव भक्त अधीन देव आहे, देव आपल्या मनात असणार जसा भक्त करीन. त्यांनी एक आव अक्षर कुठं वाल्मिकानं लिहिलेलं सोडलं नाही रामाने. आपण काही करू तर आपल्याला अधिकार नसला तर करतो, पण त्यांनी प्रभू रामचंद्राने जे असणारं वाल्मिकाने लिहिले, मी कुठं का वाचलेलं आहे तुम्ही म्हणता, तर मी असणारे ग्रंथ वाचलेले आहेत कोणते, कारण असरा रामी विजय असा ग्रंथ आहे त्याच्यात. मग असणारे त्यांनी जे लिहिलं ते यांनी लिहिलं. मग राम विचारू लागले कुठं गेली, काय गेली, रडायला लागले. मग तिथून आल्या तर ते म्हणले तुम्ही कसं म्हणले असं मामा रडायलात म्हणला रामा, लक्ष्मणजी म्हणले असं कसं रडायलात तुम्ही, एवढा कसा शोक करायला? ते एक नाही दोन नाही काही नाही, झाडाला धरायचं सीते, शिळाला धरायचं सीते, सी दगडाला धरायचं सीते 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 कोण रडायला लागले. पण असणारी पार्वती आणि महादेव कैलासात होते वरी.
पार्वतीनं विचारलं, आमच्या बायका पहिल्यापासून आगाव आहेत, आजच नाही तर. कारण पार्वतीनं विचारलं, अहो तुम्ही जप तरी कोणाचा करतात, अनुष्ठान कोणाचं, काय तपश्चर्या करतात, काय करतात हे? त्यांनी एकदा झालं बोललेच नाही. दुसऱ्या बारनं म्हणले, अगं हे रामाचं करतो. आता तो राम काय आणि तसं हिंडायला ते वनानं सीते सीते करून त्याचं, अरे बापरे, असं तिला आश्चर्य वाटलं. कारण कसं आहे, मायला काही कळत नाही आणि ब्रह्माकडे माणसाला जाता येत नाही, कारण त्याला सुकृतच लागतं. ब्रह्ममय असलं कसं ब्रह्म आहे की निर्वि निर्विकारी ब्रह्म आहे, कारण त्याला आकारच नाही त्या ब्रह्माला. शब्दमय ब्रह्म आहे, कारण त्याचं कसं असणार आहे शब्दाचं तुम्ही मला आता आम्हाला सांगा ब्रह्म काय सांगू, पण ते कसंही म्हणून सांगता येणार नाही, कोण्याच महात्म्याला सांगता येईल. मी तर काय पामर आहे, मी तर स्त्री आहे, मला काही माहीत नाही. पण ब्रह्म हातात द्यायसारखं नाही, ब्रह्म सांगायसारखं नाही, ब्रह्म काही दाखवितायसारखं नाही. ब्रह्म हे दाखवा, कारण आमचे महात्मे म्हणून गेले, उघडे परब्रह्म पंढरपुराशी आले का, त्यालाच ब्रह्म म्हणा. काही काही लोक मानायलाच तयार नाहीत, मला अनुभव आला त्यांचा. काही लोक मानतच नाहीत, तसं कसं, आणि ब्रह्मज्ञान तसं असतं का, आणि ब्रह्मज्ञान तसं असतं का, आणि वे काय असणार वेदांत, वेदांत फार घेऊन बसलेत काही काही लोक, त्यांना वेदांताचं फार फॅड आहे. आम्ही म्हणतो जेथे असणारा आज परमेश्वर कुठे आहे, ईश्वर जग विठोबा जगस्थळी भरला असणारा, कारण जेथे जेथे पाहिलं तिथं परमेश्वर आहे असं आपल्याला सांगण्यात येतं. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही भरला, कारण जगामध्ये विठ्ठलच सगळा भरलेला आहे असं कळत नाही लवकर. पार्वती मग म्हणली बरं असं आहे का, आणि ते सीते सीते करून आरडायला लागला, जिथं तिथं रामाला धरायला लागला, कुठं झाडाला धरायला लागला, याचा जप करतात तुम्ही. मग तिनं सुंदर सीता झाली, सुंदर सीता झाली आणि रामाच्या पुढे आली. आल्यावर सगळे तेहतीस कोटी देवा, हो हे कसं कोणाला कळत नसतं, ज्याची त्याला पदवी इतरा साधे संताला हो म्हणजे आत्मसुख, ज्याला कळालेलं आहे त्याला कळत असतं, काही कोणालाही कळत नसतं. नामस्मरण म्हणजे काही साधी गोष्ट नाही, ब्रह्मज्ञान नव्हे लेकराच्या गोष्टी, ब्रह्मज्ञान साधी गोष्ट नाही. त्या ठिकाणी कोणालाच काही कळालं नाही. तिला सीता आली समोर, तेहतीस कोटी देव म्हणले पहा ना, म्हणले आली सीता तरी राम त्यांच्याकडे बघच ना. पुन्हा मागून लक्ष्मणजी म्हणले की सीता माय आल्यात तुम्ही कसं बघणार, वहिनी आल्यात काही कसं बघणं, तरी राम एक नाही दोन नाही काही नाही, सीते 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 करून झाडाला कावटावू लागले. मग आता तो कहोर कावटावतेत, मग हिनं ती तिकडं जाते आणि राम तिकडे चालली, जिकडे राम जाते तिकडे चालली, पुढे ठकाई उभा कोण पार्वती अशी उभा ठाकू लागली जवळ. त्यांनी पाहिलं, मग शेवटी ती इकडं उभा ठाकली तिकडं उभा ठाकली, तेव्हा राम म्हणले माय तो काहीच उभे म्हणून तू काही ये, आज आपण तिथं ते तुळजापुरे न ती तू काही झालेली आहे. रामाला ठकवायला आली आणि ठकविलं रामाला बोलली. आणि पुन्हा काय झालं की तिथं नारद होते, नारद म्हणले कुठं चाललीस माय तू, म्हणली चालली तुळजापूर. म्हणजे अगदी तिनं तिथं येऊन बसली, कुठं दऱ्यात बसली होती जाऊन, दऱ्यावरचा मोठा.
ज्यावेळेस रामाला ठकविलं त्यावेळेस महादेव तिला बोलले नाहीत. कशामुळे बोलले नाही? आपण थोडं व्यवहाराकडे होत, कारण ते त्यांची राम परमेश्वर महादेवाचे गुरु आणि ती महादेवाची गुरु ही गुरुची बायको झाली. मग महादेव म्हणले नाही नाही, किती दिवस महादेव तिला असा संग्रह केला नाही असं सांगतेच बरं का, कारण हे काही कोणी अनुभवलेलं नसतं, सगळ्यांना पोथीतच. अशी असणारी पार्वतीनं ठकविलं, म्हणजे तू काय इथं माया आलीस माझ्याकरता. मग सगळ्यांनी ओळखिलं की रामानं ओळखिलं. राम ओळखण्यासारखंच आहे. राम परब्रह्म आहे, राम ईश्वर आहे, राम अवतारी पुरुष आहे. रामासारखं वर्णन कोणाला करता येईल? मर्यादा पुरुषोत्तम आहे राम. कारण प्रभू रामचंद्राने वाल्मिकाच्या अक्षरामध्ये इतकंसं सुद्धा काना मात्रा सुद्धा कुठं चुकू दिल्या नाहीत, वाचण्यात नाही आणि करण्यातही नाही. कारण एवढे असणारे प्रभू रामचंद्र असे असणारे मर्यादा पुरुषोत्तम झाले. आपण रामाचे गुण घेत नाहीत, आपण कृष्णाचे घेतो. काही काही म्हणजे त्यांनी इतक्या बायका केल्या, तू एखादी करून बघ तुझी काय वाट लागते ती बघ. आजच्या काळात तर भलताच सोंग येते, पाहायचंच काम नाही. कारण रामानं एवढ्या केल्या असं म्हणायचं काम नाही. राम कसे वागले, कसे सत्य वागले, कसं आईबापाचं वचन त्यांनी पाळलं. कारण आईनं बापानं सांगितलं नाही केलं का नाही. आजचा मुलगा काय करीन लक्षात घ्या गोष्ट. कारण सांगितलं नको जाऊ. मग कौशल्यानं शोक केला, रामा नको जाऊ, नको जाऊ, माझं इथं वन आहे, माझं इथं नंदनवन असल्यासारखं एक मोठा आश्रम, तिथं राह, तू जाऊ नको. खूप इनविलं पण नाही. कारण कसं असतं, तिचं इनमिन वेगळं, परमे प्रभू रामचंद्राला कळायलाही वेगळं. कारण प्रभू रामचंद्राचा अवतारच त्याच्याकरता होता. कशाकरता? ते पुढचं कार्य करण्याकरता. रावणाला मारायचं, विभीषणाला राज्य द्यायचं आणि सगळ्या दुष्टांचा नायनाट करायचा याच्याकरता. कारण युगी युगी भगवान सांग युगी युगी भगवंताला सांगती लागते बरं का. कारण राम युगामध्ये वानर अस्वल होते, पुन्हा अजून ह्या कृष्ण अवतारामध्ये गोपाळ होते. आणि आजच्या युगात आहेत ना, आजच्या युगात आहेत तर म्हणतात कोण आहे हे मंत्री तंत्री माकडासारखे तर नाचत येतो, तू मी काय खरं. पण आहे अनादिकालाचे, ते तर अनादिकालाचे बरं का. ते म्हणतो तसं, ते म्हणतो आपण पाहतोच आज कसला मसाळा चाललेला आहे ते. आपल्याला जास्त कळत नाही, राजकारणावर बोलण्याची गरज नाही, पण ऐकतो ते ऐकल्यावर वाटतं की खरंच असं असं असे असणारी या ठिकाणी. माझी पुढची कथा पुढे सांगते अजून.